आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
मराठा आरक्षणचे संघर्ष योद्धा आदरणीय मनोज जरांगे पाटील निघोटवाडी फाटा बायपास येथून पुढे रवाना झाले आहेत. ते भीमाशंकरहून दर्शन घेऊन पुण्याकडे जात आहेत. त्यांचे स्वागत निघोटवाडी फाटा बायपास या ठिकाणी करण्यात आले. स्वागतासाठी दोनशे नागरिक जमा झाले होते. यावेळी जरांगे पाटलांचे कशा प्रकारे स्वागत करण्यात आले ते पाहूया. ब्युरो रिपोर्ट अयूब शेख, मंचर, पुणे.
तुमचं आमचं ठरलंय काय?
जय भवानी, जय शिवाजी, मनोजदादा जरांगे पाटलांचा जय छत्रपती शिवाजी महाराज की जय.
बघा पाहायचं असं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. मनोजदादा जरांगे पाटलांचा अरे छत्रपती शिवाजी महाराज की जय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय, जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. एक मराठा, एक मराठा, मराठा. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
दादा इकडे, दादा इकडे गाडी
जागा द्या, जागा द्या, इकडून जागा द्या गाडीकडे.
दादा, मराठ्यांचा एकमेव पक्ष आहे, तुम्ही शेवट हटू नका.
दादा, तरुणांची ताकद आम्ही सगळे बरोबर आहे.
मराठा, लाख मराठा,
एक मराठा,
एक मराठा,
लाख मराठा. बोला दादा पाटील जरांगे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, लाख मराठा. अरे कोण म्हणतं देत नाही? अरे कोण म्हणतं देत नाही? एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की एक मराठा. घोषणा देतो ना.
छत्रपती
शिवाजी महाराज की
जय भवानी, एक मराठा,
जय शिवाजी. जय जिजाऊ, जय शिवराय.
एक मराठा, एक मराठा, एक मराठा, तुमचं आमचं ठरलंय काय?
लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा.
जय
जिजाऊ, जय शिवराय.
तुमचं आमचं ठरलंय काय?
जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
धर्मवीर संभाजी महाराज की जय भवानी, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय. जय शिवाजी, जय शिवराय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.